हरे कृष्ण. आज प्रातःकालीन भगवत चर्चामध्ये आपले सगळ्या महानुभावांचे स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा, अध्याय पाचवा, सर्व कारणांचे कारक, श्लोक क्रमांक 40, 41 आणि 42 पाहण्याचा प्रयत्न करणार. आज आपण हा चॅप्टर संपवत आहोत, अध्याय संपतोय आज आपला. उद्यापासून आपण नवीन अध्यायाला सुरुवात करूया. या श्लोकांमध्ये आपण
हरे कृष्ण.
हरे कृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. आज आपण श्लोक क्रमांक 40, 41 आणि 42 पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तत्कट्यां च अतलं क्लृप्तम.
तत्कट्यां च अतलं क्लृप्त्यं.
उरुभ्यां वितलं विभोः.
उरुभ्यां वितलं विभोः.
जानुभ्यां सुतलं शुद्धं.
जानुभ्यां सुतलं शुद्धं.
जंघाभ्यां तु तलातलं.
जंघाभ्यां तु तलातलं.
महातलं तु गुल्फाभ्यां.
महातलं तु गुल्फाभ्यां.
प्रपदाभ्यां रसातलं.
प्रपदाभ्यां रसातलं.
पातालं पादतलतः.
पातालं पादतलतः.
इति लोकमयः पुमान्.
इति लोकमयः पुमान्.
तत्कट्यां च तलं
भूलोकः कल्पि
भूर्लोकः कल्पितः पद्भ्यां.
भूर्लोकः कल्पितः पद्भ्यां.
भुवर्लोक अस्य नाभितः.
भुवर्लोकः अस्य नाभितः.
स्वर्लोकः कल्पितः मूर्ध्ना.
स्वर्लोकः कल्पितः मूर्ध्ना.
इति वा लोककल्पना.
इति वा लोककल्पना.
तत्कट्यां च अतलं क्लृप्तम् उरुभ्यां वितलं विभोः जानुभ्यां सुतलं शुद्धं जंघाभ्यां तु तलातलं महातलं तु गुल्फाभ्यां प्रपदाभ्यां रसातलं पातालं पादतलतः इति लोकमयः पुमान्. भूर्लोकः कल्पितः पद्भ्यां भुवर्लोक अस्य नाभितः स्वर्लोक कल्पितः मूर्ध्ना इति वा लोककल्पना. भाषांतर. प्रिय नारदा, एकूण 14 ग्रह लोकांच्या मालिकांपैकी 7 लोक हे अधोलोक आहेत, हे माझ्याकडून जाणून घे. अतल नामक पहिला लोक कटी प्रदेशावर स्थित आहे. वितल नामक दुसरा लोक मांड्यांवर, स्थित आहे. तिसरा सुतल लोक गुडघ्यांवर स्थित आहे. चौथा तलातल लोक पोटऱ्यांवर, पाचवा महातल लोक घोट्यांवर, सहावा रसातल लोक पायाच्या वरच्या अग्रभागावर आणि सातवा पाताळ लोक तळ पायावर स्थित आहे. अशा रीतीने भगवंताचे विराट रूपे सर्व ग्रहलोकांनी युक्त आहे. इतर काही जण साऱ्या ग्रहलोकांची विभागणी पुढील तीन प्रकारेही करतात. पायावरील अधोलोक पृथ्वीलोकापर्यंत, नाभीवरील मध्यस्तरातील ग्रहमालिका आणि विराट पुरुषाच्या वक्षस्थळापासून ते मस्तकापर्यंत असलेले ऊर्ध्वलोक स्वर्लोक. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय 5 सर्व कारणांचे कारण आणि श्लोक क्रमांक 40 ते 42 पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या श्लोकांमध्ये ब्रह्माजी नारदांना सांगतात आहे की एकूण सगळे या ब्रह्मांडात किती लोक आहेत? 14 लोक आहेत. आणि त्यापैकी 7 लोक हे अधोलोक आहेत आणि 7 लोक हे ऊर्ध्व लोक आहेत. तर या 7 लोकांना चा पहिला जो आहे अतल, तो कटी प्रदेशावर स्थित आहे. वितल नावाचा दुसरा लोक मांड्यांवर स्थित आहे आणि तिसरा सुतल लोक हा गुडघ्यांवर स्थित आहे. चौथा तलातल हा पोटऱ्यांवर, पाचवा महातल घोट्यांवर, सहावा रसातल लोक पायाच्या अग्रभागावर आणि सातवा पाताळ लोक तळपायांवर स्थित आहे. अशा रीतीने भगवंताचे विराट रूपे सर्व लोकांनी युक्त आहे. आणि 42व्या श्लोकामध्ये म्हणतात की काही लोक या प्रकारे नाही करत वर्णन त्याचं, तर काही 14 लोकांना 3 विभागात त्याची विभागणी करतात. त्यापैकी पहिला जो आहे भू लोक, भुवर लोक आणि स्वर लोक. तर पहिला जो लोक आहे पायावरील अधो लोक, तो पृथ्वी लोकापर्यंत आहे. म्हणजे सुतल, पाताळ, सुतल, तलातल वगैरे पासून अतलपर्यंत जे अधोलोक आहे ते पृथ्वी लोकापर्यंत आहेत. नाभीवर जे मध्यस्तरावर जे ग्रहमालिका स्थिर आहेत ते म्हणजे पृथ्वी ना. आणि तिसरं जे आहे विराट पुरुषाचं वक्षस्थळ, ते मस्तकापर्यंत असलेलं जे आहे ऊर्ध्वलोक, स्वर्लोक येते. अशा प्रकारे याची विभागणी केलेली आहे. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. जसं आपण मागे बोललो होतो तसं आता विराट रूपाचं काय कसं दिसतं, काय असतं त्याच्याविषयी ब्रह्माजी नारदजींना समजवतायत. थोडक्यात काय, तर ग्रहांच्या प्रणालींची पदानुक्रम, भौतिक शोधाच्या मर्यादा, आध्यात्मिक प्राप्तीचे अंतिम ध्येय आणि भौतिक दुःखांपासून मुक्तता कशी करावी, सर्वोच्च परमेश्वराच्या शाश्वत निवासस्थानाकडे कसं परतायचं, यावर या दोन श्लोकात भर देण्यात आलेला आहे. तस विराट पुरुषांच्या शरीरातील अधलोकांचे स्थान आधी आपल्याला 40 ते 41व्या श्लोकात समजतं. ब्रह्माजी नारद मुनींना सांगतात की संपूर्ण विश्वात 14 लोक आहेत, त्यातील 7 अधलोकांचे स्थान विराट पुरुषाच्या शरीरात या प्रकारे वर्णिले आहे. अतल म्हणजे कमरेवर, वितल म्हणजे मांड्यांवर, सुतल म्हणजे गुडघ्यांवर, तलातल पिंडरांवर, महातल टाचा, रसातल पायांचा वरचा भाग, तर पाताळ पायांच्या तळव्यांवर. आणि हे सर्व लोक संपूर्ण ब्रह्मांडात विखुरलेले असून त्याचा विस्तार काही ठिकाणी असं म्हटलंय की 2 अब्ज गुणिले 2 अब्ज चौरस मैल एवढा आहे. आधुनिक शास्त्रज्ञ जे अंतराळात फिरतात त्यांची मजल केवळ काही हजार मैलांपर्यंतच जाते. ते ब्रह्मांडाच्या अफाट समुद्रात बालकाच्या काठी खेळण्यासारखे आहेत.
परंतु वेद आपल्या स्वतःच्या पलीकडे असंख्य विश्वांचे वर्णन करतात. हे भौतिक विश्व आध्यात्मिक आकाश किंवा सनातन ब्रह्मलोक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विश्वाचा फक्त एक छोटासा भाग आहे. चंद्रही केवळ वरच्या लोकांच्या तिसऱ्या पातळीवरील एक ग्रह आहे असं वेद म्हणतात. तर या सर्व गोष्टींवर ब्रह्मलोक म्हणजे आध्यात्मिक आकाश आहे. तर हे जे भौतिक जगाविषयी आपण बोलतो, खरं पाहायला गेलं तर त्याचं स्वरूप असं नाहीये. सत्य लोकापासून पाताळापर्यंत सर्व लोक भौतिकच आहेत आणि यामुळेच इथे जन्म, मृत्यू, रोग, वार्धक्य हे कधीही टळू शकत नाही. आपल्या विश्वातील सर्वोच्च ग्रह सत्यलोक शाश्वत आध्यात्मिक जगाच्या अगदी खाली आहे परंतु भौतिक जगात एखाद्याचे स्थान काहीही असो, सर्व प्राणी ह्या चार महाप्रसंगांना सामोरं जावंच लागतं आणि नैसर्गिक नियमांच्या अधीन त्यांना राहावंच लागतं. आणि म्हणूनच भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायातील 16व्या श्लोकात भगवंत सांगतात की ब्रह्मलोकापासून पाताळापर्यंत सर्व ठिकाणी जन्म आणि मृत्यू आहे, पण जो माझ्या धामाला प्राप्त होतो त्याला पुन्हा जन्म घेण्याची गरज भासत नाही. म्हणजे काय, तर खरी मुक्ती कुठे आहे? फक्त भक्तीनेच मिळते. जगात जसे अनेक साधन मार्ग आहेत, जसं कर्मयोग, ज्ञानयोग, योग, तसंच स्वर्गलोकापर्यंत पोहोचणारे मार्ग आहेत. पण सर्व लोकांमध्ये भक्ती मार्गच एकमेव असा आहे जो भक्ताला परमेश्वराच्या धामात घेऊन जातो. आणि हे स्वतः भगवंत भगवद्गीतेमध्ये अनेक ठिकाणी सांगतात. जसं 11व्या अध्यायातील 54व्या श्लोकात भगवंत सांगतात की फक्त अखंड भक्तीनेच मी ओळखला जाऊ शकतो. 12व्या अध्यायातील 8व्या श्लोकात म्हणतात की मन व बुद्धी माझ्यात एकटा अर्जुना. आणि 18व्या अध्यायात तर 65 श्लोकात फक्त सांगतात की माझा भक्तो मला नमस्कार कर, माझ्यात लीन हो, मन मना भव मद भक्तो मध्ये अजिबाब नमस्कार. आणि 62व्या श्लोकात सांगितलेलं आहे की माझ्या चरणांमध्ये संपूर्ण समर्पणाने शरण जा, त्यामुळे तू माझे सनातन धर्म प्राप्त करशील. तर मानवी जीवनाचे खरे यश हे स्वतःच्या कर्माचा, धार्मिक पद्धतींचा वापर करून त्यागाकडे जाणं आणि भक्ती सेवेत परिणित होणं यात आहे. कृती, विधी, त्याग जर देवाची प्रेमळ सेवा करत नसतील तर ते निरर्थक आहेत. अशा जीवनाची तुलना अध्यात्मिक मृत्यूशी केली जाते. भगवंतांकडे जाण्याचा खरा मार्ग म्हणजे महान जनांचे अनुसरण करणे. भागवतमच्या 6व्या स्कंदातील 3ऱ्या अध्यायातील 20व्या श्लोकात म्हटलंय की 12 महाजन आहेत. ब्रह्मा, नारद, शंकर, चतुष्कुमार, कपिल, मनु, प्रल्हाद, जनक, भीष्म, बळी, शुकदेव आणि यमराज. आणि या महाजनांनी दाखवलेला मार्ग म्हणजे शुद्ध भक्तीचा मार्ग. चैतन्य महाप्रभू म्हणतात, महाजनो येन गथा स पंथा. महाजनांनी जो मार्ग घेतला तोच खरा धर्म मार्ग आहे.
आणि गौडीय परंपरेत देखील महाजन आपण मानतो, जसे चैतन्य महाप्रभू, षट गोस्वामी, भक्ती विनोद ठाकूर, भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आणि सर्वात महत्वाचे म्हणजे अभय चरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी हे सर्व ज्ञान किती सोप्या भाषेमध्ये सगळ्यांना समजेल असं एकट केलं आहे. आणि म्हणूनच आपण थोडीशी सावधगिरी बाळगायला पाहिजे जे खोट्या महाजनांविषयी असते ती. आजच्या काळात राजकारणी, विचारवंत, शास्त्रज्ञ, योगी, समाज सुधारक यांनाही कधी कधी महाजन समजले जाते. कोणी तर स्वतःचं आडनावही महाजन लावतो, पण जर त्यांच्या हृदयात कृष्ण भक्ती नसली तर ते खरे महाजन नाही. काही जण उपासनेच्या नावाखाली स्वार्थ, पैसा, प्रसिद्धी, स्त्री यामध्ये अडकतात. काही लोकांच्या शिक्षणात फेरफार करतात, ते अत्यंत घातक आहे. खरे महाजन म्हणजे जे शुद्ध भक्ती करतात आणि जसे त्यांनी वागावे तसेच स्वतः वागतात. तर भक्ती कशी करावी? साधू, शास्त्र आणि गुरुचे वचन पाळून. नरोत्तमदास ठाकूर म्हणतात, साधू शास्त्र गुरु वाक्य चिते ते करिया ऐक्य. म्हणजेच संत, शास्त्र आणि गुरु यांच्या वचनेला अनुसरावे. धर्म हे केवळ वर्णाश्रम सेवा, राष्ट्रसेवा, गरिबांची मदत याने सिद्ध होत नाही. ही सेवा जर कृष्ण भक्तीपर्यंत पोहोचत नसेल तर ती अपूर्ण आहे. कारण की अंतिम उद्देश हा कृष्णांच्या चरणांमध्ये चरण जाण्याचा आहे. आध्यात्मिक धाम म्हणजे परम पदम हे आपले खरे ठिकाण आहे. ऋग्वेदामध्ये पहिल्या स्कंदात 22व्या अध्यायातील 20व्या श्लोकात म्हटलंय, तद्विष्णो परम पदम सदा पश्यंती सूरय. भक्ती केल्याशिवाय कोणीही त्या धामात जाऊ शकत नाही. भक्ती विनोद ठाकूर सुद्धा आपल्याला इशारा देतात, मिठे मायर यशयाछा भासे खाछा हाबो उबू भाई, जीव कृष्ण दास येई विश्वास करले तर आर दुःख नाही. म्हणजे मायाच्या लाटांमध्ये बुडबुडू नका, हाबुडुबू भाई, केवळ कृष्णाच्या चरणांमध्ये चरण जा, सर्व दुःखे संपूर्ण जातील. करले तर आर दुःख नाही. तर निष्कर्ष एवढाच की जसे ह्या श्लोकांमध्ये ब्रह्मांडांच्या भौगोलिक नकाशा फक्त खगोलीय माहिती देत नाही, तर त्यातून आपल्याला हे समजते की सगळी भौतिक रचना तात्पुरती आहे. आध्यात्मिक वास्तवाच्या तुलनेत भौतिक अस्तित्वाचे महत्व कमी आहे, यावर भर आपल्याला कळतो. खरी मुक्ती, अमरत्व, समाधान केवळ भक्तीने मिळते आणि भक्ती मार्गात यश हवे असेल तर फक्त महाजनांनी दाखवलेला मार्ग स्वीकारा, म्हणजे जो श्रील प्रभुपादांनी आपल्याला जो मार्ग दिलाय तो स्वीकारा.
मर्यादित भौतिक ध्येयांच्या पलीकडे जाणं, परमात्म्याला शरण जाणं, महान भक्तांनी दाखवलेल्या मार्गाचं अनुसरण करणं आणि भक्तिसेवेत मनापासून गुंतणं हेच खरं ज्ञान आहे. तेव्हाच खरी शांती आणि परम ध्येय, शाश्वत आध्यात्मिक जग प्राप्त होतं. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. ग्रंथराज श्रीमद् भागवतम की जय. हरे कृष्ण.